नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अवजड वाहन पुलावर कोसळल्यामुळे सुरक्षा भिंत तुटली. पालघर जिल्ह्यातील जव्हार मोखाडा तालुक्याला जोडणाऱ्या वाघ नदी पुलावर अवजड वाहन कोसळले. अचानक समोरून आलेल्या वाहनासोबत अपघात टाळण्याच्या प्रयत्नात चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे पुलावरच वाहन कोसळले. दहा चाकी भरलेला अवजड वाहन पुलावरील सुरक्षा भिंतीला ठोकल्याने सुरक्षा भिंत पडली, परंतु सुरक्षा भिंतीमुळे सुदैवाने वाहन नदीत पडले नाही. चालक व त्याच्यासोबत असलेले सुखरूप असून कोणतीही जीवितहानी झालेली नाही. जव्हार मोखाडा व नाशिक यांना जोडणारा मुख्य रस्ता वाघ नदी पुलावर अवलंबून आहे. रात्रंदिवस पुलावरून वाहनांची रहदारी होत असून तुटलेल्या सुरक्षा भिंतीचे तात्काळ नूतनीकरण होणे गरजेचे आहे. तुटलेल्या भिंतीच्या ठिकाणी सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आली नाही तर वाहने पुलावरून कोसळून नदीत पडतील व होणाऱ्या जीवित हानीची शक्यता टाळता येणार नाही. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी जहांगीर शेख सोबत मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांचं रिपोर्ट.